शुभ सकाळ. आज आमच्या इथे बसलेला आहे तुकाराम महाराजांचा सप्ताह आणि त्या सप्ताहाच्या निमित्ताने गाथा पारायण आहे आणि आम्ही निघालेलो आहे गाथा पारायणाला.
तर छान असं संगीत गाथा पारायण आहे. तर कालचा सोहळा बघितला आपण मिरवणुकीचा. तर तुकाराम महाराजांचा 375वा अमृत महोत्सव वैकुंठ गमन सोहळा आहे आणि त्या निमित्ताने गाथा पारायण आहे, संगीत गाथा पारायण. तर आम्ही सगळे, माझ्या नंदुबाई, आमच्या अक्का अक्का, आमच्या मावशीबाई आहेत, बाळूताई, माझी जाऊबाई, मी, आम्ही सगळेजण पारायणासाठी चाललेलो आहे. तर हे बघ, असं इथं भव्य दिव्य सभा मंडप आहे. तर हा बाहेरची साईट आहे जरा. आम्ही आता अजून रस्त्याने चाललोय, जरा पुढे गेल्यावरती दाखवूया वा. समोर आलेलंच आहे. हा समोरून असा सभा मंडप आहे. तर खूप भव्य दिव्य एकदम मोठा 3 एकरमध्ये हा सभा मंडप आहे मैत्रिणी.
गमाविल्या गाई आली वळती तुझी जाई. कैलासी फजित मागे पुढे बहुत.
दंड पावता.
तुला कोणा खेळ गाडी ऐसा कोण तया काळी धावणे कापडी तुझी आधी ओढा.
तो
तुका म्हणे.
अक्का, आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगा जरा.
आज सकाळी 7 वाजताच घरातनं आलो. तुकाराम महाराजांच्या पादुकाचं पूजन झालं, कलश पूजन झालं. 7:30 वाजता बरोबर पारायणाला सुरुवात झाली. 9:30 वाजता आम्हाला छान प्रकारे नाश्ता दिला. आता महाप्रसादाचं भोजन आहे, ते आम्ही आता घ्यायला चाललेलो आहे.
आणि भोजनाचा कार्यक्रम. तर बघा, भव्य दिव्य असा 2-3 एकर मध्ये पण हा सभा मंडप आहे जेवणाचाही. आता सगळेजण जेवणाचा आनंद घेणार आहे. तर छान असं गाथा पारायण झालं. आज पहिल्या दिवसाची गाथा पारायणाची सांगता छान झाली. तर इकडं बघा पाळणे बिळणे पण लागले.
गाथा पारायणाची सांगता नाही, पहिला दिवस, पहिला दिवस, हा पहिला दिवस छान झाला.
पहिल्या दिवसाची झाली ना सांगता पारायणाची. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. शुभ सायंकाळ. आता संध्याकाळची वेळ होत आलेली आहे मैत्रिणींनो. तर आमच्या इकडे सप्ताह बसलेला आहे श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचं 375वा वैकुंठ गमन सोहळा. तर आपल्याला कीर्तनाचाही आवाज येत असणार आहे. अगदी आमच्या घराच्या जवळच हा सप्ताह बसलेला आहे. तर मी आमच्या बोटा गावाचं भाग्य समजेन की ह्या गावामध्ये हा सोहळा हा अगदी आनंदाचा सण उत्साह आम्हाला बघायला मिळत आहे. तर आमच्या अक्कांची लगबग चाललेली आहे इथे हार ववायची, कारण आज जे काही कीर्तन होणार आहे संध्याकाळचं 6 वाजता श्री सद्गुरू योगीराज महाराज गोसावी श्री संत एकनाथ महाराजांचे वंशज हे पैठणवरून येणार आहेत आणि म्हणून त्यांची तयारी त्यांच्या स्वागतासाठी इथे फुले वगैरे उधळण करण्यासाठी चाललेलं आहे. तर अशा साधू संतांचे पाय अगदी आमच्या घराला आज प्रथमच दिवस सप्ताहाचा आणि लागणार आहे ते, म्हणून आमची सगळ्यांची लगबग चाललेली आहे. तर थोड्याच वेळात आता आपले एकनाथ महाराजांचे वंशज आपल्या घरी येताना दिसणार आहे व त्यांची स्वागताची छान अशी तयारी आणि 6:30 वाजता ठीक त्यांचं कीर्तन इथे सुरू होणार आहे. तर हे बघा आवाज येत असणार आहे आसपास आपल्याला.
थांबा मी ताट आणते.
गेले ना अक्का.
मी गरम पान लावलं होतं.
थोडं चहा करा बिना साखरेचं.
मग थोडी पण कडी साखर नको का?
सगळं सगळं अवघड.
सगळे बोटा ग्रामस्थ आमचे सरपंच सरपंच आहेत. मंडळी चांगलं मोठं योगदान दिलं आहे. बाकीची गावं जवळजवळ आपली सगळीच 100 एक गावं सहभागी होऊन पण सोबत पठार भागात आपण करतो सगळे संगमनेर तालुक्याच्या वतीने.
बर. अरे वा. बर, तालुका संगमनेर
हा, संगमनेर. ही बाउंड्री पुण्याची.
हां.
ही हा.
इथं बाउंड्री. नाही त्यांना शुगरी. Control precaution.
तुम्हाला काढायचं या या या, समोर या. या इकडून बाजूला घ्या, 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 घ्या.
आज कीर्तनाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचे आज आपण महाराजांचं कीर्तन श्रवण करणार आहोत. तर आता महाराजांची तयारी झाली आणि 5च मिनिटांमध्ये महाराज आता सभा मंडपामध्ये पोहोचणार आहेत.